मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News.
सातपूर मंडलाचे अध्यक्ष भगवान काकड यांच्या पाठपुराव्याला यश. पिंपळगाव बहुला गावातील घुगे वस्ती रस्ता काँक्रिटीकरण. पिंपळगाव बहुला गावचे भूमिपुत्र तथा सातपूर मंडलाचे अध्यक्ष भगवान काकड हे नेहमीच नागरिकांच्या मदतीला धावून येतात. पिंपळगाव बहुला हे गाव अनेक वर्षांपासून नाशिक महापालिकेत आहे, मात्र या गावातील नागरी समस्या काही सुटेनात. सातपूर मंडलाचे अध्यक्ष भगवान काकड यांनी पिंपळगाव बहुला गावातील गावठाण भागातील घुगे वस्ती येथे डांबरीकरणाचा रस्ता व्हावा यासाठी पाठपुरावा केला. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कार्यक्षम आमदार सौ सीमाताई महेश हिरे तसेच नाशिक महापालिका सातपूर विभागीय कार्यालयाकडे श्री भगवान काकड यांनी रस्ता करण्याबाबत मागणी केली व या रस्ता मागणीचा अनेक दिवसांपासून पाठपुरावा केला होता. या मागणीला अखेर यश आले असून हा रस्ता नाशिक महापालिकेच्या वतीने साकार झाला. त्याबद्दल भगवान काकड यांचे घुगे वस्ती परिसरातील रहिवाशांनी अभिनंदन केले आहे. प्रभाग क्रमांक दहा मधील कोणतेही काम असल्यास ते करण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मी प्रयत्नशील असल्याचे श्री भगवान काकड यांनी यावेळी सांगितले. या रस्त्याची पाहणी भगवान काकड यांच्यासह घुगे वस्ती परिसरातील विजय घुगे, संदीप घुगे, योगेश घुगे, गोकुळ घुगे, सुभाष घुगे, रोशन घुगे, राहुल घुगे यांच्यासह नागरिकांनी केली. यावेळी या रस्त्याबद्दल अधिक माहिती सातपूर मंडळाचे अध्यक्ष भगवान काकड यांनी सार्थक न्यूजला दिली.
मी आपल्या माध्यमातून हे सांगू इच्छितो की प्रभाग क्रमांक दहामध्ये पिंपळगाव बहुला हे आमचं गावठाण आहे. तर ह्या गावामध्ये खूप अशा समस्या होत्या. त्यातली एक समस्या होती की घुगेमाळ्यामध्ये पूर्वीपासून रस्ताच नव्हता. तर इथल्या सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन माझ्याकडे ती समस्या मांडली. मी त्याचं एक निवेदन तयार करून नाशिक महानगरपालिकेला दिले आणि आपल्या लाडक्या आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या माध्यमातून नेहमी असा पाठपुरावा केला. त्यासाठी मला आमच्या नगरसेविका माधुरीताई बोलकर यांची पण मदत झाली आणि सातत्याने महापालिकेत पाठपुरावा केल्यानंतर आज त्यांनी हा रस्ता पूर्ण केलेला आहे.
अ, किती वर्षापासून हा प्रलंबित रस्ता होता?
साधारणतः ही जी वस्ती आहे ही वस्ती का पन्नास वर्षापासून घुगे वस्ती ही पिंपळगाव ह्या परिसरामध्ये आहे. पण घुगे वस्ती शहरालगत आहे, हाकेच्या अंतरावर घुगे वस्ती असूनसुद्धा पावसाळ्यामध्ये यांना खूप अशा चिखलामध्ये इथे यावं लागत असं, यांच्या गाड्यासुद्धा यांना बाहेर लावावं लागत असं. यांचा दुग्ध व्यवसाय असल्यामुळे त्यांना खूप अशी अडचण होत क- खूप अशी यांना महापालिका हाकेच्या अंतरावर लोकवस्ती असूनसुद्धा इथं खूप अशी अडचण होत होती.
अजून अर्धा राहिला हे सांग.
आणि इथं अजून मा- प्रशासनाला माझी विनंती आहे की हा रस्ता झालेला घुगे वस्तीमध्ये तरी अजून एक तीन चारशे मीटर रस्ता अ, जो राहिलेला आहे तो पण आपण महापालिकेने विनंती की त्यांनी लवकरात लवकर तो पूर्ण करावा.
अ, सीमाताईंनी यासाठी काय प्रयत्न केले?
आपला तुम्ही जाणताच विकासाचे वारे आणि सीमा हिरे. सीमाताईंनी ह्या रस्त्यासाठी नेहमी असे मी ताईंकडं अ, रोशन घुगे असो, संदीप घुगे असो का सुभाष भाऊ असो, योगेश भाऊ असो, या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही सीमाताईंना भेटायचो. ताईंनी वेळोवेळी अशी प्रशासनाला अ, संपर्क करून हा रस्ता लवकरात लवकर व्हावा पा याचा यासाठी पाठपुरावा केला आणि आज ताईंच्या त्या प्रयत्नांना यश आलेलं आहे.
भाऊ, घुगे वस्ती परिसरामध्ये रस्ता नव्हता आणि तो आता झालेला आहे, तर काय वाटतं तुम्हाला, कुणाच्या माध्यमातून हा रस्ता झाला?
हा पिंपळगाव बहुला घुगेमळ्यातला पंचवीस वर्षापासून रस्ता नव्हता इथे. खूप अ, पावसाळ्यामध्ये चिखल वगैरे होत होता. त्यानंतर आम्ही भगवान भाऊच्या माध्यमातून सीमाताई हिरे यांना लेटर देऊन व नगरपालिकेत अ, मॅडमांना लेटर देऊन त्यांच्या माध्यमातून रस्ता झाला.
अ, भगवान भाऊला काय सांगितलं तुम्ही?
भगवान भाऊनी खूप आमच्याबद्दल हे केलं. सीमाताईला कंटिन्यू वेळोवेळी रस्त्याचं हे हे करून देत होते, पाठपुर पाठपुरवठा करून देत होते.
फॉलोअप घेतला.
पाठपुरावा.
अ, आता रस्ता झालाय, काय वाटतं?
रस्ता आलाय, खूप छान वाटतंय.
आता डायरेक्ट घरा. या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.